पाहायची वस्तू नाही, देव ही अनुभवाने घ्यायची आहे. म्हणून मारुतराय म्हणू लागले, बऱ्याच लोकांना साधनं केले, उघडे झाले, बोडके झाले, भगवे झाले, वरून भगवा झाला नामे, हे की नाही? संन्यासाला भेटला का विचारा. भगवान सांगतात, मी आईशी माझी आठवण, जयाचे विसरले अंतकरण, पारता तो संन्यासी जाण निरंतर. वरून भगवे कपडे घातले म्हणजे संन्यासी आहे काय? म्हणून तसं एवढे साधन केले तू कोणाला मिळाले नाहीस असं हनुमंतराय बोलतात.
वेग झाले जी बोळके धनली मुंडी भडके सुडके, एकी वेडीले फडके, एक बोलके अति चतुर.
अति चतुर. किती लोक बोलके असतात महाराज. सकाळी सकाळी लोक बघा, कपाळाचा पटा वडायचा, हातावर एक अशी फडशी घ्यायची आणि किती बोलतात ते. बोलण्याला काय सीमा आहे का? बोलण्याला मर्यादा आहे त्या? किती खूप बोलतात बरं काय. असे काही भगवे सूट केले नसले, काही नाही फडके नेसलेले होतं, असे अनेक साधनं केले देवा, तू त्याला ठेकविलेलं आहे बरं काय.
आयुष्य पाहती तुझ लागी, सर्वता न दिससी जगी, असोनी त्याच्या सर्वांगी ब्रह्मन वेगी करीशी.
हो, असं देवा तू ठेकिलेला आहे ज्याच्या सर्व अंगामध्ये देव आहे, देवाचा अंश आपल्यामध्ये आहे. तैसा बरं काय, तैसा हृदय माझी मी रामू, असता सर्व सुखाचा रमू, का भ्रांतीशी कामू विषयावरी. देव कोणाकडे नाही महाराज, सगळ्याकडे देव आहे, पण देव आमच्याकडे आहे अशी आम्हाला खात्री नाही. ही शोकांतिका आहे, ही जीवनाची अवदशा आहे बरं काय. म्हणून भगवान हनुमान म्हणतात, देवा सगळीकडे तू आहेस, पण अजून कोणा कळू दिलं नाही की मी तुमच्यापाशी आहे, असं कोणी म्हणू शकत नाही. असा तू ठक सगळ्याहून आहेस बरं काय.
ते मैसीन चले मत मी जाण तसे समजते, लपालाशी जेत तेत मी समस्त सांगेले.
प्रत सांगेले देवा सगळ्याला ठकविलेलं आहे, पण ते माझ्यापाशी चालणार नाही का? तुम्ही कोणला कोणाला ठेकलेले आहे आणि कुठं कुठं होता आणि कुणी कोणी कडकडे गेला हो, कोणते कोणते वेश धारण केले सांगतो ऐका.
हे कोणाशी लक्ष ना,
लक्ष ना आता हिंगत बरं दिसना महाराज. देव कुठं आहे ते दिसत नाही, आपल्यामध्ये आहे पण कार्य करतो पण कळत नाही. तुकोबाराय म्हणे चाले ही शरीर कोणाची असते बरं काय.
कोण बोलविते हरी.
भगवान परमात्मा त्याच्या सत्तेनेच बरं काय जग चालतं, शरीर त्याच्या सत्तेने चालतं, तो आहे म्हणून चालतं. आत्म्यातला जर आत्मा राम निघून गेला, हाता पाया जाग्यावर, हात जाग्यावर, डोळे जाग्यावर, डोळ्याला दिसत नाही, कानाला ऐकू येत नाही, पाय चालत नाही, हात हालत नाही, सर्व जाग्यावर आहे ना, मग का कार्य करीत नाही? तो कर्ता मधला जातो. तसा प्रकार त्या ठिकाणी आहे.
निर्धारे माग काढिता, वेळ न लगे जळी बुडता, मच्चाईसा तळपता, लाज सर्वता
हो, तिथून निघाला बरं काय भगवान परमात्मा. आणि काय केलं म्हणले, पहिला अवतार मत्स्याचा झाला बरं काय. समुद्रामध्ये वेद नेले संकासुराचे काढून देण्यासाठी भगवान परमात्माने काय केलं, माशाचं स्वरूप धारण केलं. पहिलं स्वरूप आहे मत्स्य. मत्स्य झाल्यानंतर लोक म्हणले एवढा कुठे मासा असतंय काय, एवढा समुद्र एका फटक्याने कोरडा केला. हा मासा मृत्यूलोकाचं नाव खास देव आहे. तिथपर्यंत धरा आले, काय केलं,
ओळखोनी धरिता येत रूपानी कची धरित,
अनिकेची धरित
हाय हात पाय पोटी घालोनी तेत पाटी काही दाती बरे.
तिथे विचार केला, एवढा कुठे मासा असतो का, हे कार्य मासा करत असतो काय, हे मासा नाव खास ईश्वर आहे. मग तिथपर्यंत धरा गेल्यानंतर काय केलं, लगेच भारत रूप बदललं. मग काय केलं, कच्चे रूप म्हणजे काय, कासवाचं रूप धारण केलं, हातपाय पोटामध्ये घातले, पाठ निबर केली. कारण बरं का, त्याला पाठ निबर करण्याला कारण आहे. ती इथं त्याला इथं कशाला तेवढं सांगत बसायचंय कारण बरं काय, आम्हा कारणे भगवान परमात्मा अवतार देत असतो बरं काय. तसं काय केलंय, मत्स्याचा कशाचा अवतार धरलेला आहे. अजून काय केलंय का,
पर्वत पडिला पाठीवरी ओळखी न देशी तरी, तेथ धरिता निर्धारी रूपांतरी लपतोशी.
लपतोशी. मग हे कासव झालंय म्हणून जर पाहायला गेलं, बघायला गेलं, कोठे न दिशे पाहता, पाहायला गेलं दिसत नाही, कारले खेळ राहत नाही. म्हणून तिथपर्यंत गेल्यानंतर आता तरी मिळायला वाटलं, तिथं कसला प्रकार केलाय का.
धावना धावता मागेशी भेने भेने सुकर होशी, वेगी दाती भोय धरशी करुणा भाकीशी अनिवा.
मग एवढा कासव झाला, हे कासव नव, एवढा कुठे कासव असतंय काय, खूप बघितलं समुद्रामध्ये बी, पण असला कासव हे मृत्यूलोकाचं नाव खास बरं का भगवान परमात्मा आहे. तिथे गेल्यानंतर काय केलं, लागलीच डुकराचं रूप धारण केलं, प्रतिमेत आडवा धरलेली आहे.
ते ते ओळखीता निर्धारी जावळे पसरोनी भारी, गुरु गुरु करशी खांबा भितरी.
गुर्र गुर्र भितरी.